आशिष शेलारांच्या जनता दरबार कार्यक्रमाच्या हॉल बाहेर गोंधळ घालण्यात आलाय. काही नागरिकांनी या ठिकाणी गोंधळ घातल्याचं समोर आलेलं आहे. आशिष शेलार यांच्या अंधेरी पूर्व इथल्या बीएमसी कार्यालयाबाहेर त्यांनी जनता दरबार सुरू केलेला आहे. या जनता दरबारामध्ये काही लोकांनी गोंधळ घातल्याचं उघडकीस आलंय. संजय गर्दे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडनं आपण अपडेट जाणून घेऊया. संजय, हा जनता दरबार नेमका कुठे सुरू होता आणि नागरिकांनी गोंधळ घालण्याचं कारण काय आहे?
महापालिकेचं जे के पूर्व प्रभाग कार्यालय आहे, या प्रभाग कार्यालयामध्ये मंत्री आशिष शेलार यांच्या माध्यमातून आज जनता दरबार भरवण्यात आला. नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत, के पूर्व मतदारसंघ असेल, विधानसभा मतदारसंघ जोगेश्वरी, अंधेरी पूर्व, विलेपार्ले पूर्व या परिसरामधील अनेक नागरिकांना या जनता दरबारामध्ये बोलवण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात जेव्हा जनता दरबार सुरू झाला, काही निवडक नागरिकांना त्या ठिकाणी आतमध्ये घेण्यात आलं आणि बाकीच्या नागरिकांना मात्र 5 तासापेक्षा अधिक काळ या ठिकाणी बाहेर बसवण्यात आलं. यानंतर नागरिकांमध्ये जे मोठ्या प्रमाणावर नाराजी या ठिकाणी पाहायला मिळाली, त्यांनी मग काही नागरिकांनी गोंधळ देखील घातला. मात्र हा जनता दरबार नेमका भाजपचा दरबार आहे का असा प्रश्न देखील या ठिकाणी काही नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला होता. वास्तविक पाहता या ठिकाणी जे नागरिक आले, आपली घरची कामं सोडून आपल्या मतदारसंघातील किंवा परिसरामध्ये ज्या समस्या असतात या समस्या मांडण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. मात्र प्रत्यक्षात समस्याच ऐकून घेतल्या जात नाहीत. यामुळे नागरिकांमध्ये कुठेतरी या जनता दरबाराविरोधात नाराजी असल्याचं पाहायला.
नक्कीच संजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर तक्रारी मांडण्यासाठी आज जाऊ न दिल्यानं या लोकांनी गोंधळ मांडल्याचं समोर आलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.